हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग एव्हरीवन. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मस्तच राहा. तर आजची सुरुवात ना ह्या कुकीपासून. हां, कुकी आता उठले, आता कुकी आंघोळ करणार हा ना? चला, आंघोळ करा. आणि कुकी ना थंड पाण्यानेच आंघोळ करते नेहमी, है ना कुकी? हो, थांबते तर मी आले. ओ सोना.
तर कुकीची आंघोळ झालेली आहे. आता कुकीचं पटपट आवरून घेते, कुकीला स्कूलला पाठवते. खरं तर कुकी रोज डेली न चुकता, म्हणजे पाऊस पडू दे, थंडी असू दे, नाहीतर कडक ऊन असू दे, ती नेहमी थंड पाण्यानेच आंघोळ करते. काय माहिती तिला कसं काय वाटत नाही. मला तर खूप थंड पाण्याचीच भीती वाटते. मी थंड पाणी उन्हाळ्यातसुद्धा अंगावर घेत नाही. त्यामुळे तिला मी रोज ड्रायरने केस सुकवते सुकवते, नाहीतर सर्दी होते तिला लगेच आणि मला पण सर्दी होते. त्यामुळे आम्हाला केस जेव्हा वॉश करेल त्यावेळी ड्रायरने सुकवावीच लागतात.
तर आता कुकी रेडी झाली आहे, होय की नाही कुका? आता कुकी जाणार स्कूलला. स्कूलला आल्यानंतर ना भेटूया म्हणा. हा हा, चला, स्कूलला जाऊन येते म्हण. हा, चल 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 पटकन चला. कुकी स्कूलला चालली. होय, चला फास्ट. पळू नको का. आता मी कुकीला सोडून आले स्कूलमध्ये. दोन लहान मुलं रडत होती, तर त्यांचं बघून ती पण रडायच्या, म्हणजे असं डोळ्यात पाणी आलेलं तिच्या. म्हणलं मी इथेच आहे बस, नंतर बसली. असं ती पहिला पहिला सुरुवातीला रडत होती 8 दिवस अगोदर, पण नंतर नंतर ती बसायची सवय झालेली तिला. पण आज दोन लहान मुलं रडत असताना तिला वाटत होतं की मी पण तिथंच बसावं. आता खरं कसं तर समजून तिला बसवून आले. आता घरातली पटपट कामं आवरून घेते. फ्रेंड्स, माझी कामं आत्ता जस्ट झाली. आता मी जाते कुकीला आणायला. 1:15 झालीत. मी कुकीला अगोदर घेऊन येते.
तर आता मी आली तिला घ्यायला. स्कूल जवळच आहे. स्कूल म्हणजे अंगणवाडीत बसवते मी आता तिला. ती आत्ता 2.5 वर्षाची आणि म्हणून ती रडते खरं तर, पण आता शांत बसले. मला इतका उशीर झाला हिला घ्यायला यायला की आता कोणच मुलं राहिलेली नाही, ती एकटीच बसली तिथे. मला इतका उशीर झाला आज यायला. कामं सगळी पटपट आवरून घेऊनच तिला आणायचं म्हटलं, पण मला टायमिंगच समजलं नाही. तसं 15 मिनटंच उशीर झालेला, पण ती एकटीच राहिलेली. हे बघा कशी हसते.
<laughs> पाणी पडायला लागले. पकडू, पकड पकड पकड. पळा पळा पळा. चल वरती. अगं वरती चल, खेळत बसू नको, चल. चल की, चला पटकन. किल्ली कुठं लावू? तिथे लावू. तुला कसं येईल?
Very good. कुकीने लॉक खोललं सुद्धा. <laughs> किती हुशार आहे ती ना. एकदा काही बघितलं ना लगेच डोक्यात घेते. तिला लगेच समजतं काय कसं करायचं दुसऱ्यांचं बघून. चल ना आतमध्ये पटकन. दे लॉक. इथे लावते ग.
आल्या आल्या माझं बाळ बसून पाणी पितंय, होय की नाही? बसूनच पाणी प्यायचं, उभं राहून पाणी प्यायचं नाही, पोटात दुखतंय. किती बॉटल चेंज करतेस ग तू? तुझीवाली कुठे? हां, स्प्राईट. स्प्राईट नाही आहे, कारण की स्प्राईट तर लय पिते. स्प्राईट संपलं, संपलं. हाय. पी, आवर, चपाती खा आता. सांडू नको पाणी बाळा.
नाटकी. Over acting. देऊ? हां.
खोल मला.
खोलू?
खोल. मला दिलंय. मला हात दिलं मला. नाही दिलंय.
हे खोलून नाही दिलं?
नाही मला.
मॅडमला सांगायचं बॉटल खोलून द्या. असली बॉटल नेतेस ना, त्यावेळी खोलून द्या म्हणून सांगायचं. हां.
बाटे खात.
बेडवर बसायचं नाही, चल खाली. अगं गरम आहे कुका, खाली चल.
मला मी पण कुठे आहे?
काय?
मी पण.
हे बघा, ती गेलेली तोपर्यंत मी नेलपेंट लावून घेतलं. तर आता बघते आणि म्हणते मला नेलपेंट.
मी पण कुठे आहे?
हा, लावूया लावूया.
दे दे.
लावूया की. पहिला जेवून घे की मग लावूया.
दे दे.
आता ऐकणार नाही.
मा अम्मा.
ओ.
दे.
हा, देते.
दे दे मग दे. दे दा दा.
लावते थांब.
दा.
काय गं कुकी?
दा.
पहिला खाशील का नाही काय तर?
दा दा मग दे.
हं?
दे बाट.
नेलपेंट लावलं, पहिला खातीस का मग नेलपेंट लावूया?
दे मी पेला.
पहिला नेलपेंट लावूया.
हा दा.
मला ना तुझ्यामुळे लावायला भेटत नाही म्हणून मी तू गेल्यावर लावलेलं.
नाही
आणि तर लगेच हाताला बघून मला नेलपेंट.
नाही
लावते.
नाही.
लावते बाई. इकडं दे, हात दे पहिला. आणि पायाला नाही लावणार आता मी.
मग तुला पायाला आलं? छान आलं.
माझ्या पायाला लावलं तर तू पण लावणार होय? कुकी, तुझं एवढं बारीक लक्ष कसं असतंय ग? अय्या, असू दे, मी नंतर जाऊन पुसते. दे. तू नको घेऊ, मला हात दे तुझा, पुसल ते. असं कर. अशी कर की हात अशी. अगं लावते की ते ड्रेसला लागलं बघ, ड्रेसला लागते. अगं तुझ्या बोटाचं. बरं थांब, मी पुसून येते. ह्याला हात लावू नको काय?
हा.
पडतंय ते. मी हे धुवून येते हात. हा.
हा जो मी मा हात धुले. माझी पाय हे माझी बाई शिटी सुट्ट फ्रेश शिटी बा बल बल बघ. बघ मला मी पण ह्या मला मी पण बघ बघ. मी पण ह्या महिना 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 माझी बघायला मी पण मला.
हात लावलीस? हात लावलीस काय?
नाही. हा जात मामा ते वालय.
बरं चल. हा हवा किती सुटला ना थंड. आता पाऊस येणार बघ. होय की नाही? ढग आले.
नाही. Someone about
ऐक.
मामा पाय.
पायावर तर पाय पण नाही उगीच माझा पाय.
मला
ते सुकव, नेलपेंट सुकव.
वाव.
दाखव, नेलपेंट लावलेलं दाखव. छान आहे का विचार?
छान आहे.
धर, खा पटपट.
काय
मला झोप यायला लागली.
हा ह्याला झोपलेले.
हिला झोप यायला लागली सांगा लागलं तुम्हाला.
मला झोपलेलं, मला झोपलेलं, मला झोपलेलं.
असं त्रास देत्या बघा ही मला रोज. रात्री पण लवकर झोपले नाही, मला त्याच्यामुळे झोप यायला लागल्या. माझी झोप गेलेली म्हणून मी मूवी बघत बसले. मला वाजले पहाटेचे 4 झोपायला, त्यामुळे आता झोप यायला लागली. पटपट खा बाई कुकी.
तर आता कुकी झोपून उठले, तिच्यासोबत मी पण थोडीशी झोप घेतली, पण आज काही जास्त वेळ नाही घेतली. मग स्वाती जॉबवरून येताना कुकीला वडापाव खाऊ खाऊ वाटत होता आणि मला पण, कारण की पावसाचं वातावरण झालेलं. मग स्वाती येताना वडापाव घेऊन आली. तर कुकी छान एन्जॉय करत वडापाव खाते, कारण तिला पण वडापाव खूप आवडतो. ती स्वातीला पण बोलते तू खा. <laughs> स्वामींचा प्रसाद आहे म्हणून सांगते तिला. बाहेर इतका मोठा पाऊस पडत होता आणि आम्ही त्यात मस्तपैकी वडापाव खाल्ला गरमागरम, मी आणि कुकीनी.
चला गाईस, तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या आणि माझ्या चॅनेलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं प्रेम आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, त्यामुळे तुमचं प्रेम असंच माझ्यावर राहू दे नेहमी. सो चला, बाय बाय, गुड नाईट.